जय जगद्गुरु, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे। उल्हास पाटील लिखित जगद्गुरु तुकाराम महाराज यांचे काही निवडक अभंग, त्यातला आज 21 आणि 22 नंबरचा अभंग आपण बघणार आहोत। ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा। कमान डोंगी परी तीर नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा। नदी डोंगी परी जळ नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा। चोखा डोंगा परी भाव नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा। ऊस वाकडा असला म्हणून त्याचा रस वाकडा असत नाही। कमान धनुष्य वाकडे असले तरी तीर बाण वाकडा असत नाही। नदी वाकडी असली म्हणून पाणी वाकडे नसते। तसंच चोखा वाकडा असला म्हणून त्याचा भाव वाकडा नाही। तुम्ही वरच्या रंगाला काय भुलला, असा प्रश्न संत चोखामेळा या अभंगातून करतात। संत नामदेव महाराजांमुळे संत चोखोबा वारकरी विचाराकडे आकर्षित झाले। चोखोबांना आयुष्यभर अस्पृश्यतेचे चटके सहन करावे लागले। विठ्ठलाच्या दर्शनाला गेले असताना त्यांनी देव बाटवला म्हणून त्यांना प्रचंड मारहाण करून बैलाच्या पायाला बांधून फरफटत नेण्याची शिक्षा करण्यात आली। अस्पृश्यतेच्या वेदना आयुष्यभर सहन करणाऱ्या संत चोखोबा महाराजांचा अंतसुद्धा हृदयद्रावक झाला। मंगळवेढ्याच्या गावकुसाच्या भिंतीचं बांधकाम सुरू होतं. ती भिंत कोसळून त्याखाली चोखोबा गाडले गेले। संत तुकाराम महाराज म्हणतात, चोखोबा आमचा गणपती, राधाई महारीन सरस्वती। चोखोबांना वारकऱ्यात अग्रपूजेचा मान आहे असा याचा अर्थ आहे। वर्णव्यवस्थेत काही लोक जन्मताच उच्च तर काही जन्मताच नीच समज। तो व्यवसाय करण्याचा अधिकार होता, पण नीच समजल्या जाणाऱ्या जातींना ज्ञान घेण्याचा वा हातात शस्त्र घेण्याचाही अधिकार नव्हता। त्यांनी फक्त वरच्या जातींची सेवा करायची आणि मनुस्मृतीचा कायदा होता। खालच्या जातीच्या व्यक्तीने ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न केला तर त्याला मृत्यूदंड दिला जात होता। शेकडो वर्षे, शेकडो पिढ्या अज्ञानी राहिल्याने या खालच्या जातींची अवस्था फार वाईट झाली होती. ज्यांना जनावरांपेक्षाही वाईट जीणं जगावं लागत होतं. ही व्यवस्था देवानेच निर्माण केली असं धर्मठग सांगत होते. अज्ञानी लोकांना देवाधर्माच्या नावाखाली भाकड कथा सांगून फसवत होते. संत नामदेव महाराजांपासून संत तुकाराम महाराजांपर्यंतच्या सर्व संतांनी ही जुलमी वर्णव्यवस्था नाकारली. देव आपली आई आहे, आई आपल्या लेकरात भेद करू शकत नाही असं सांगून माणसा माणसातले भेद कृत्रिम आणि अपवित्र असल्याचं सांगितलं. सर्वांच्या देहात एकच ईश्वर वसतो असं ज्ञानेश्वर माऊलीनं सांगितलं. अवघी एकाचीच वीण तेथे कैचे भिन्ना भिन्न असा प्रश्न तुकाराम महाराजांनी विचारला. जात, धर्म, वर्ण, वंश, लिंग हे माणसाचं बाह्य रूप आहे, ते महत्त्वाचं नाही, आतला माणूस महत्त्वाचा आहे असं तुकाराम महाराज म्हणतात. तुका म्हणे काय फोलपटासी काज, फणसातील बीज काढून घ्यावे या शब्दात सांगतात. या अभंगातून संत चोखोबा चोखा डोंगा परी भाव नव्हे डोंगा या शब्दात हाच संदेश देतात की माणसा माणसात भेद करू नका. पुढचा अभंग.
करिता परोपकार त्याच्या पुण्या नाही पार। करिता परपीडा त्याच्या पापा नाही जोडा। आपुले परावे समान दुजा चरफडे देखून। आवडे जगा जे काही तैसे पाही करावे। उघडा घात आणि हित सेना म्हणे आहे निश्चित। जो परोपकार करतो त्याला अपार पुण्य लाभतं। जो इतरांना पीडा देतो त्याच्यासारखा पापी दुसरा कोणी नसतो। आपले व परके असा भेद करू नये, त्यामुळे दुसरा चरफडतो। जे जगाला आवडतं ते करावं। आपलं हित किंवा घात कशात आहे ते उघड उघड आहे असं संत सेना महाराज सांगतात। हा अभंग वाचताना तुकाराम महाराजांच्या पुण्य पर उपकार पाप ते परपीडा आणिक नाही जोडा दुजा यांसी या अभंगाची आठवण होते। या दोन अभंगात केवळ शब्दच सारखे नाहीत तर भावही सारखाच आहे। हा उपदेशपर अभंग आहे। सेना महाराज आणि तुकाराम महाराज एकमुखाने पुण्य आणि पापाची व्याख्या सांगत आहेत। पूजा अर्चा अभिषेक अनुष्ठान यज्ञयाग होमहवन जपतप तीर्थयात्रा व्रतवैकल्ये दानधर्म याने पुण्य लाभतं असं धर्मठग सांगत होते। यापैकी काहीही केलं तर करणाऱ्याला फायदा होतो अथवा फायदा होवो अथवा न होवो, पुरोहिताला मात्र फायदा होतच होता। यात दानधर्म जरी सांगितला असला तरी दान ब्राह्मणाला दिलं तरच पुण्य लाभतं असंही सांगितलं होतं। एखाद्या गरजू गरिबाला वा अस्पृश्याला दान केलं तर ते निष्फळ, म्हणजे त्यापासून दान करणाऱ्याला कोणतंही पुण्य लाभत नाही अशी ही विचारसरणी होती। पण भागवत धर्मात अशी कोणतीही अट नाही. परोपकार करावा. जो गरजू असेल त्याची जातपात, धर्म, लिंग, वर्ण, धर्म काहीही न पाहता दानधर्म करावा असं सेना महाराज सांगतात. तुकाराम महाराज म्हणतात, भुकेलेल्याला द्यावे अन्न द्रव्यपत्र विचारून. याचा अर्थ जो उपाशी आहे त्याची जात, धर्म, वर्ण वगैरे काहीही न विचारता त्याला अन्न द्यावं. तहानलेल्याला पाणी द्यावं, पण द्रव्य देताना त्याची पात्रता पाहूनच द्यावं. तुकाराम महाराज पुढे जाऊन म्हणतात, दुष्ट छळवादी ब्राह्मण करी अनेकांचा अपमान, तया देता दान नरका जाती उभयता. दुसऱ्याचा छळ करणाऱ्या, दुसऱ्याचा अपमान करणाऱ्या ब्राह्मणाला दान देऊ नका, नाहीतर दाता आणि याचक दोन्ही नरकात जातात. वैदिक आणि भागवत धर्मात असा गुणात्मक फरक आहे. भागवत धर्म जातीपातीचा विचार करत नाही, भेदाभेद मानत नाही. सर्व समान आहेत, सर्वांना समान अधिकार आहेत, हीच भागवत धर्माची शिकवण आहे. म्हणून परोपकार करतानाही कोणाची जातपात पाहायची नाही, भेद करायचा नाही. आपले आणि परके समान मानले तर दुसरा चडफडतो असं सेना महाराज सांगतात. जे जगाला म्हणजे सर्वांना आवडतं तेच करावं. संत सेना महाराज म्हणतात की कशात घात आहे आणि कशात हित आहे हे अगदी उघड आहे. परोपकारात पुण्य आणि परपीडेत पाप आहे, म्हणून परोपकार करा, दुसऱ्याला त्रास देऊ नका, असा संदेश संत सेना महाराज या अभंगातून देतात. जय जगद्गुरु, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.